अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज तेरा एप्रिल. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे तो परमेश्वर म्हणजे मेघराजा आहे, त्याची कृपा महत्वाची. धरित्री तापलेली असते, गुरे ढोरे सुद्धा मेटा कुटीला आलेले असतात, मोठमोठाले वृक्ष सुद्धा माना टाकून शांत झालेले असतात, पशुपक्षी सुद्धा पाण्यासाठी वणवण भटकत असतात. जो तो त्या मेघराजाची कृपा कधी कशी होईल म्हणून चातक पक्षासारखी वाट पाहत असतात. या जगातील सर्वश्रेष्ठ न्यायालय म्हणजे देव होय. मग ते पृथ्वी तलावरती गुरु रूपात आलेले असो किंवा निर्गुण स्वरूपातील असो, त्यांना सर्व अधिकार प्राप्त झालेले असतात. पाऊस पाडणेही त्यांच्या हातात व थांबविणेही त्यांच्या हातात. म्हणून श्री महाराज एके दिवशी म्हणाले, माणसाची वागणूक बिघडली, मग त्याने बा-, पाऊस बांधून ठेवला, आम्ही तरी कशाला सांगू बांधलेला पाऊस सोड म्हणून. श्री गुरु खोटे कशाला बोलतील? त्रिभुवनाचे ऐश्वर्य जरी चरणापाशी आणून ओतले तरी रात लाथ मारून ठोकरून जाणारे संत खोटे कशाला बोलतील? त्यांना पाऊस आणण्याचाही अधिकार होता, पाऊस थांबवण्याचाही अधिकार होता. या जगात निसर्गावर नियंत्रण असणारे श्री गुरु यशवंत बाबा यांची जागतिक कीर्तीची कार्ये पाहिली की पंचमहाभूतावर त्यांची सत्ता असते हे सिद्ध होते. मात्र ते सत्तांध मदांध कधीच होत नाहीत, कारण ते साधकांच्याकडे तो कसा का वागेना, तो त्याचा अज्ञानीपणा आहे आणि आपले हृदय विशाल करून आपल्या कृपेचा पाऊस ते पाडतच असतात. ईश्वराची कृपा म्हणजे अमर्याद देणे, देताना तो थोडेफार म्हणणार नाही. जगातले सर्वश्रेष्ठ दान त्याच्याकडूनच मिळते.
ते दान म्हणजे माणसाला जन्म मरण भयमुक्त करणे होय. म्हणून त्यांची कृपा महत्वाची असते. मोठेने पाणी पाजणे, मोटरने पोणी पाणी पाजणे, इंजिन आणून पाणी पाजणे यामध्ये मर्यादा आल्या. मात्र परमेश्वराची कृपा झाली त्यावेळी तो हजारो धाराने आकाशातून वर्षत असतो. यावेळी ईश्वरी देणे म्हणजे काय हे आपल्याला कळून येते. म्हणून त्यांची कृपा होणे महत्वाचे असते. ईश्वर म्हणजे मेघराजा असतो. तो एकदा कोसळला बरसला की सारी सृष्टी आनंदात नाहून निघते, असे त्याचे देणे असते. त्यामुळे आयुष्या दात्या विसरावे, तोंड कोणा पसरावे. तो हा लक्ष्मीचा पती, सर्व सुखाची विश्रांती. सर्व सुखाची विश्रांती देणारा तो ईश्वरच असतो, त्यालाच मागावे. इतरापुढे तोंड पसरण्यामध्ये अर्थ नाही. इतर जण देतील सुद्धा, मात्र त्यांच्या देण्याला मर्यादा असते. ते मोजता येते, ईश्वराचे देणे मोजता येत नाही. एका दाण्यापासून हजारो दाणे निर्माण करणारा, पोती भरताना सुकाळ झाला तर शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहावा. हा आनंद त्याला कुठल्याही बाजारपेठेत विकत मिळणारा नसतो, तो ईश्वरानेच द्यावा लागतो. म्हणून हर प्रयत्नाने आपली झोळी ईश्वरासमोरच पसरावी. जीवाने जीवाला शरण जाण्यामध्ये अर्थ तो काय? ना तो जीवाचे दुःख दूर करू शकत, ना आजारपण घालवू शकतो, ना ते वाटून घेऊ शकतो, ना तो त्याला मृत्यूपासून वाचवू शकतो. आपण घरात बायकोला शरण जातो, तिची आरती करतो, जय देवी जय देवी जय बायको, तुम्ही सांगाल तसे आम्ही ऐको. मात्र निश्चित फायदा काय होणार? वरीलपैकी जीव जीवाला काही देऊ शकत नाही. काही वेळी जीवाची प्रीती शूद्र देवतांच्या वरती पडते. एकाने शीतळा माईची आराधना केली, तिला प्रसन्न करून घेतले. ती म्हणाली वर माग. त्याने मागितले, आई मला घोडा दे. तेव्हा शीतळा माई म्हणाली, अरे माझे वाहन तर गाढव आहे, मी तुला घोडा कुठून देऊ? ते करून पश्चातापाशिवाय दुसरे काही पदरात पडत नाही. देव, देवऋषी, गंडा, अंगारा, दोरा याच्या मागे माणूस लागतो आणि शेवटी हातावर हात चोळीत बसावे लागते. म्हणून ऐशा दात्या विसरावे, तोंड कोणा पसरावे. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो ती जमीन भूमी कशी आहे पाहत नाही. बंजर, सुपीक, डोंगराळ, खडकाळ कशीही असो, तो पर्जन्य वृष्टी सर्वत्र समान करतो. पण जेथे सुपीक जमीन असेल तर मातीतून सोने तयार होते, जिथे खडक असेल तिथे पाणी वाहून जाते. मेघ म्हणजे परमेश्वर आणि जमीन म्हणजे जीव. हा मेघवृष्टी न्याय आहे. परमेश्वर सर्वावर कृपा करण्यासाठी तयार आहे, पण जीव जर भक्त असेल तर त्याच्या आयुष्याचे सोने होते. त्याच्या अधीन आहे तो मायाधिपती, तो लक्ष्मीपती. त्याला शरण जावे म्हणजे आपल्यावर असणाऱ्या मायेचा प्रभाव काही का अंशी कमी होतो. असा भक्ती मार्गामध्ये राजमार्ग निवडावा. त्याची कृपा होण्यासाठी तर आपण आयुष्यभर धडपडत असावे.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.